शेर नहीं रहा पर छावा अभी भी जंगल में घूम रहा है. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी आहे गौरव पाटील आणि मी सध्या HONGKONG चायनामध्ये. तर भलेही मी तुमच्यापासून 4 ते 4,500 किलोमीटर दूर असेल, पण आज मला सौभाग्य मिळालेलं आहे मूवी छावा ही बघण्याची. तर जसं तुम्हाला माहीत असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास आहे, त्यांनी असंख्य अशा लढ्या जिंकल्या त्यांच्या आयुष्यात आणि ते शेवटपर्यंत विजयी राहिले आणि त्यांचा जो प्रवास आहे तो खूप थक्क करणारा आणि माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यांच्या मूवीसाठी मी शूट करत आहे आज. तर मी आज हाँगकाँगमध्ये व्हॅम्पुआ नावाचं थिएटर आहे, माझ्या मागेच येते, तिथं त्यांची मूवी बघण्यासाठी आलो आहे. तर चला तर बघूया एक्सपिरियन्स. व्हॅम्पुआ हे जे मूवीचं थिएटर आहे माझ्या समोरच आहे, तर हे HONGKONG चायनामध्ये. जसं छावा ही मूवी आता सध्या खूप जास्त चालत आहे आणि त्याचं जे बॉक्स ऑफिसचं कलेक्शन आहे ते 40 ते 50 कोटीच्या वर गेलेलं आहे आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे 10 कोटीच्या वरती जे कलेक्शन आहे ते परदेशातून छावासाठी झालेलं आहे. तर चला तर बघूया आपण. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे हाँगकाँगचं जे मूवी थिएटर आहे मधून कसं असतं. तर मी ऑनलाईनच तिकीट बुक केलं होतं आणि जे तिकीट आहे त्याची प्राईज आहे ऑलमोस्ट 2,500 रुपये. तर तुम्हाला एक व्ह्यू पण दाखवतो मल्टिप्लेक्सचा कसा असतो. तर इथं त्यांनी स्क्रीन्स वगैरे लावलेल्या आहे, प्लस हे बुकिंग काउंटर आहे. इथं जी काय बुकिंग प्रोसेस आहे ती सगळी ते करतात. आणि प्लस यांनी इथं छोटे छोटेसे लहान मुलांना अट्रॅक्ट करण्यासाठी स्टॉल्स वगैरे लावले, गेम्स लावलेले. आणि इथं मी खूप लोकांनाही बघितलं आहे, मेनली MARATHI लोकंसुद्धा खूप आलेले आहे या मूवीसाठी. तर आपला जो एक्सपिरियन्स आहे तो खूप जास्त इंटरेस्टिंग पण होणार आहे. तर मध्ये जाऊन बघूया आपण आपला एक्सपिरियन्स कसा राहील. तर छावा ही मूवी बघण्यासाठी माझ्यासोबत MARATHI माणसं मला काही भेटलेले आहे, तर आपण त्यांची जी प्रतिक्रिया आहे ती जाणून घेऊया. मोठा ग्रुप आहे MARATHI माणसांचा, तो मला हाँगकाँगमध्ये भेटलेला आहे. तर चला तर बघूया त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
नमस्कार. हा आमचा सगळ्यांचा ग्रुप आहे.
हॅलो,
आम्ही हाँगकाँगमधे तुंगचुंग इथून आलेलो आहोत आणि छावा ही कादंबरी अगदी लहानपणी वाचलेली होती, कोविडच्या काळात सुद्धा वाचलेली. आणि चित्रपट येतोय, छत्रपती संभाजी महाराजांवरती आहे, आपल्या महाराष्ट्राच्या एका आराध्य दैवतावरती आहे. तर तो बघणं हे लहान या मुलांना, पुढच्या पिढीला किती गरजेचं आहे, त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आणि बघताय तुम्ही सगळेच जण इथे, लहान मुलं जास्त उत्सुक आहेत बघण्यासाठी, मोठे तर आहेतच पण लहान जास्त आहेत, त्यामुळे आज इथे सगळे आलेलो आहोत आम्ही.
तुम्ही सगळे एक्साइटेड आहे का मूवीसाठी?
तर बोला छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, तर आपल्यासाठी जय भवानी,
जय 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 शिवाजी, हर हर महादेव.
हा पूर्ण ग्रुप आहे माझ्या मागे MARATHI माणसांचा. तर चित्रपट आपण जरूर बघू, खूप जास्त एक्साइटमेंट आहे या चित्रपटासाठी. आणि त्याच्यानंतर चित्रपट पूर्ण झाल्यावर आपण त्यांचा फीडबॅक पण घेऊ, म्हणजे मूवी कशी होती ओव्हरऑल. तर चला तर बघूया कसा आहे. तर आत्ताचा मूवी जो आहे तो संपलेला आहे. आपण सगळ्यांचा एक फीडबॅक घेऊ, मूवी कसा होता. तर मी माईक पास करतो.
हॅलो, माझं नाव उमेश. खूपच छान मूवी होती. खूप इमोशनल वाटलं जेव्हा शेवटचा सीन बघत होतो. आम्ही शाळेमध्ये वाचलं होतं, पण जेव्हा प्रत्यक्षात बघितलं तेव्हा ते खूप इमोशनल वाटलं आणि खूप छान पद्धतीने दाखवलं होतं. तर पिक्चर खूप आवडला आम्हाला.
मूवी तर एकदम मस्तच आहे. विकी कौशलचं काम खरंच खूप भारी आहे. पण खरंच म्हणजे हे बघितलं की जाणीव होते की किती वेदना त्यांना झाल्या असतील. <coughs> थोडंसं इमोशनल व्हायला होतं, कारण वाचलं पुस्तकात आणि बघितल्यावरती खूप वेगळं असतं. काय कसं वाटलं?
तुला कशी वाटली मूवी?
मूवी खूप छान वाटली आणि बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. कसं होतं त्यांच्या वेळेला की असं सोपं नव्हतं राहायला आणि खूप आवडली मूवी.
नक्कीच मूव्ही खूप आवडली. सगळ्यांचं काम खूप छान आहे. आपण नेहमी ऐकतो किंवा थोड्या थोड्या गोष्टी वाचतो, पण आपल्याला पूर्ण माहिती नसते प्रत्येक गोष्टीची. तर असे पिक्चर आल्यामुळे आपल्याला ॲक्च्युअल कळतं की ते कुठल्या कुठल्या गोष्टींमधनं गेलेत आणि त्यांनी काय काय सहन केलं आहे आपल्यासाठी. कारण त्यांनी ते सगळं सहन केलं म्हणून आज आपण हे आयुष्य जगतोय कदाचित. त्यामुळे खूप खूप सुंदर, खूप सुंदर.
मूवी फारच फार खूप छान होती आणि सगळ्यांची कामं पण फार छान झाली. आणि आपण लहानपणापासून इतिहासात वाचत आलेलो आहे, पण सगळं माहिती नाही पडत आणि अशा मूवी आमच्या मुलांना आम्ही दाखवतो आहे आता, तर आम्हाला फार अभिमान आहे आमच्या इतिहासाचा आणि म्हणजे MARATHI पिक्चर बघण्याचा फार.
सांग तुला कसं वाटलं?
कोणाची ऍक्टिंग तुला सगळ्यात जास्त आवडली मूवी मध्ये?
कसं वाटलं मूवी?
त्या राजाची.
विकी कौशल, संभाजी राजे.
विकी कौशल.
हां.
मूवी बहुत अच्छा था. सबका काम भी मतलब काफ़ी अच्छा था. So we could actually go in that era and understand how things were, जो हम लोग मतलब ऐसे बुक्स में जो पढ़ा है चीज़. और I think इतना सारा जो सेक्रीफाइस करने के बाद it shows the real value of independence, जो हम लोग स्वराज्य बोलते हैं उसका एक्चुअल जो वैल्यू है, that we can understand. And I think for kids also it is good to know.
मग ॲक्चुअली मूव्ही ही खूपच सुंदर आहे आणि त्याच्यामध्ये ज्यांनी सगळ्यांनी कामं केली आहे, स्पेशली विकी कौशल आणि रश्मिका ह्यांनी ती मूव्ही खूप जागृत केली. असं वाटतं की म्हणजे त्यांनी ती मूव्ही जगली आहे आणि सगळ्यांचीच कामं एवढी अप्रतिम आहेत की असं वाटतं की परत एकदा आम्ही जे शिकलो आहे ते डोळ्यासमोरून जातं आहे. आणि एवढं जर शेवट त्याचा वाईट झालेला आहे तर तो खरंच खूप दुःखद आहे. आणि त्यांच्या रक्ताने ही भूमी सगळी आपली ऑलरेडी झालेली आहे की लाल झालेली आहे आणि आपण त्यांनी जे स्वराज्य मिळवलं आहे ते आपण आता उपभोगतो आहे. तर त्यांच्यामुळे असं वाटतं की आता आपल्याला हे फ्रीडम जगायला मिळतं आहे, तर त्यांचं ऋणी राहणं खूप गरजेचं आहे.
ठीक आहे, धन्यवाद तुमच्या फीडबॅकसाठी. तुला कशी वाटली मूवी?
खूप चांगली वाटली.
सगळ्यांनी त्यांचा फीडबॅक दिला आणि मूवीचा फीडबॅक खूप जास्त छान आहे. अक्षरशः अंगावर शहारे येईल तर तशी मूवी आहे. तर मस्ट वॉच आहे आणि स्पेशली आपले जे लहान मुलं आहे त्यांच्यासाठी मी म्हणेल मस्ट वॉच आहे सगळ्यांसाठी. तर प्लीज जा आणि मूवी वॉच करा, आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की नाही. तर जाता जाता म्हणूया छत्रपती संभाजी महाराज की जय. तर अक्षरशः मनाला थक्क करणारी अशी एक मूवी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची आम्ही छान अशी घोषणा दिलेली आहे पूर्ण थिएटरमध्ये चायनामध्ये. तर चायना भले आम्ही 4500 किलोमीटर दूर आहे, पण हा I hope हा आवाज यूट्यूबद्वारे तुमच्यापर्यंत जरूर पोहोचला असेल. तर चला तर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत tata, bye bye, take care.